नमस्कार, आज सव्वीस ऑगस्ट आणि आज हरितालिका तृतीया दीड वाजेपर्यंत तृतीया राहणार आहे आणि विदर्भामध्ये पूजा कशी करतात हे स्पेशल मी तुम्हाला सांगणार आहे. सकाळी पहाटे उठून संकल्प घ्यायचा, हरितालिका तृतीया मी सुख समृद्धी आरोग्य आणि मेन सौभाग्यासाठी करत आहे असा. त्यानंतर सगळी कामे आटोपली, घरामधली जी सकाळची देवपूजा आहे ती आवरून घ्यायची. त्याच्यानंतर जी वाळू असते ती वाळू आधीच आणून ठेवलेली असेलच, त्या वाळूचे मुहूर्तावर म्हणजे तुम्हाला किती वाजता करायचं आहे. दरवर्षी विदर्भामध्ये सगळ्या बायका संध्याकाळी पूजा करतात, पण यावर्षी दीड वाजेपर्यंत तृतीया आहे, त्याच्यामुळे तुम्ही दीडपर्यंत पूजा करू शकता. तर वाळूची जी शिवलिंग आपण तयार करणार आहोत ती वाळू, गंगाजल असेल तर गंगाजल, शुद्ध जल ते घ्यायचं. त्याच्यानंतर हळदी कुंकू, पाच सोमवारला ज्या आपण पाच शिवमुठा अर्पण करतो महादेवाला, त्या शिवमुठा सगळी सगळ्या एकत्र वाटीमध्ये करून घ्यायच्या. पंचामृत, त्याच्यानंतर वस्त्र जे आपण तयार केलेले असते कापसाचे, ते वस्त्र घ्यायचे गणपतीला आणि एक महादेवाच्या पिंडीला. त्याच्यानंतर कलश स्थापन करायचा असतो, त्याच्यासाठी एक नारळ आणि एक ओटीसाठी नारळ, म्हणजे ओटी जी आपण देवीची भरतो ती वेगळी ओटी आधीच काढून ठेवायची. त्याच्यावरती एक नारळ आणि सर्वात आधी पाटावर पांढऱ्या कलरचं वस्त्र टाकायचं. त्याच्यानंतर सर्वात आधी दिवा लावून घ्यायचा, एक तुपाचा आणि एक तेलाचा. डाव्या बाजूला डाव्या आपल्या डाव्या बाजूला तेलाचा आणि उजव्या बाजूला तुपाचा असे दोन दिवे लावून घ्यायचे. त्याच्यानंतर कलश स्थापन करायचा आपल्या उजव्या हातावर. त्याच्यानंतर मध्ये एक गणपतीची जी सुपारी आणि एक रुपया घेऊन समजा समोर गणपतीची स्थापना करायची, तिची विधिवत पूजा करून घ्यायची. त्याच्यानंतर सुवासिनी जर असतील तीन पाच अशा सुवासिनींनी हात लावून सगळ्यांनी वाळूची शिवलिंग पिंड तयार करायची. त्याच्या बाजूला पाच महादेवाचे गण करायचे वाळूनीच. त्याच्यानंतर एक पार्वती छोटीशी अशी बाहुली पार्वती म्हणून काढून घ्यायची. त्यांची विधिवत सगळी पूजा आटपून घ्यायची, हळद कुंकू अक्षदा वगैरे टाकून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकशे आठ बेलपत्र, सोळा सोळा प्रमाणात सगळ्या वनस्पती जेवढे फुलं असतील, कारण महादेवाला सगळ्याच वनस्पती विदर्भामध्ये वाहल्या जातात, सोळा सोळा या प्रमाणात. एकशे आठ तांदूळाचे अख्खे दाणे. त्याच्यानंतर क्रमाक्रमाने सर्वात आधी हळद कुंकू महादेवाला अष्टगंध आणि पंचामृत असं टाकून त्याच्यावर वस्त्र अर्पण करून द्यायचं. त्याच्यानंतर मग बेलपत्र आणि सगळे फुलं पानं ही सगळं वाहायचं. त्याच्यानंतर आपण जे पाच प्रकारची शिमूट एकत्र केलेली आहे ती शिमूट अर्पण करायची महादेवाला. जोड लावायचा असतो, विदर्भामध्ये बायका जोड लावतात, तो जोड लावून द्यायचा. कथा वाचायची, हरतालिकाची कथा मोबाईलवर सुद्धा अवेलेबल आहे, कथा वाचायची. त्याच्यानंतर आरती करायची आणि हराळ दुर्वा, एक दुर्वा दाताखाली चावून नंतर प्रसाद देवाला अर्पण करायचा. आणि आपण फळं, हा प्रसाद फळ आणि दुधावर असतो, तर अशा प्रकारे फळ किंवा दूध अर्पण देवाला केल्यानंतर आपण स्वतःसुद्धा तेच फराळ करायचं. असा दिवसभर उपवास करून रात्री जागरण करायचं. दुसऱ्या दिवशी तीन चार वाजता किंवा पाच वाजता त्या पूजेचं पुरणाच्या पोळी निशी नैवेद्य दाखवून कळस हालून उद्यापन करायचं. तर ही विदर्भामध्ये केली जाणारी अशी विधी हरतालिकेची आहे. रात्री बायका जागरण करतात चार वाजेपर्यंत. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळाच जो आपला सणाचा स्वयंपाक असतो तसा स्वयंपाक करून देवाला नैवेद्य अर्पण करतात. त्याच्यानंतर आरती वगैरे गजर करून उद्यापन करतात. धन्यवाद.